प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्याद्वारे जे बी एड अभ्यासक्रमात घेण्यात येतो त्यातील चारशे पंचवीस या विषयाची जी प्रश्नपत्रिका आहे ती चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका दोन हजार बावीसची ही प्रश्नपत्रिका आहे पहा. आणि त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न होते आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, आता या प्रश्नपत्रिकेमध्ये अशा सर्वसाधारण सूचना देण्यात आलेल्या असतात. सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे आणि प्रत्येक उपप्रश्न पाच गुणांचा आहे. पहा, प्रत्येक प्रश्नाला किती गुण असतात तर पाच गुण असतात आणि प्रत्येक या ठिकाणी प्रश्न सोडवणं हे अनिवार्य असतं. पहा, प्रत्येक उपप्रश्नाचे उत्तर पंच्याहत्तर ते शंभर शब्दात लिहायचे असतात आणि प्रत्येक प्रश्नाचे उत्तर स्वतंत्र पृष्ठावर लिहावे. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक प्रश्नासाठी स्वतंत्र पेजचा आपल्याला वापर करायचा आहे. चाळीस गुणाच्या प्रश्नपत्रिकेच्या आपल्या शिक्षणक्रमाच्या संरचनेनुसार गुणांत रूपांतर करण्यात येईल आणि प्रश्नाबाबत शंका असल्यास मराठी भाषेतील प्रश्न अधिकृत समजावा. पहा, आता या ठिकाणी जे प्रश्न आहेत तो पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दोन हजार बावीसची जी प्रश्नपत्रिका होती त्यामध्ये पहिला प्रश्न होता भारतीय शिक्षण आयोगाच्या शिफारशी लिहा. पहा, आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर ते शंभर शब्दामध्ये याची माहिती लिहायची आहे. तर भारतीय शिक्षण आयोग हा एकोणीसशे चौसष्ट सहासष्टला स्थापन झाला, त्यालाच कोठारी आयोग असं म्हटला म्हटलं जातं. डॉक्टर डी एस कोठारी यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या भारतीय शिक्षण आयोगाच्या शिफारसी खालीलप्रमाणे आहेत. तर पहा, विकलांग विद्यार्थ्यांना सामान्य शाळेत दाखल करून घ्यावे ही पहिली शिफारस होती. त्यानंतर तीव्र अपंगाच्या विद्यार्थ्यांसाठी जिल्हा स्तरावर विशेष शाळा उपलब्ध करून देण्यात याव्यात. सर्वसामान्य शिक्षकांना अपंगत्वाच्या प्रशिक्षणाची सुविधा असावी. स्वयंसेवी संस्थांना अपंग शिक्षणात योगदान देण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. अपंगाची पुनर्वसनासाठी योजना तयार करावी. म्हणजे या ठिकाणी या ज्या शिफारसी आहेत त्या शिफारसी भारतीय शिक्षण आयोग म्हणजेच कोठारी आयोगाच्या या ठिकाणी होत्या. पहा, याच्यामध्ये आपण तुमच्या कल्पनेने यामध्ये काय करू शकता, तुम्ही विस्तार करू शकता आणि हे तुमच्या जे प्रश्न आहेत भारतीय शिक्षण आयोगाच्या शिफारसी लिहा त्या या ठिकाणी अशा पद्धतीने आपण पंच्याहत्तर ते शंभर शब्दामध्ये लिहायचं आहे. म्हणजे या प्रश्नासाठी आपल्याला किती गुण असणार आहेत, पाच गुण असणार आहेत. तर पहा, पुढचा प्रश्न आहे. पहा, आता या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला पाच प्रश्न दिलेले आहेत आणि त्या पाच पैकी पहा खालीलपैकी कोणते चार उपप्रश्न सोडवा. पाच प्रश्न दिलेत पहिल्या प्रश्नात, त्याच्यातले चार कोणतेही सोडवायचे आहेत. आपण भारतीय शिक्षण आयोग शिफारसी कशा पद्धतीने लिहायच्या ते पाहिलं आहे. आता अपंगासाठी विविध सोयी सवलती कोणत्या ते लिहा, हा ब आकडा म्हणजे दुसरा प्रश्न आहे. पहा, अपंगासाठी विविध सोयी सवलती दिल्या जातात त्या खालीलप्रमाणे आहेत. कोणकोणत्या आहेत? तर प्रवास भाड्यात सवलत. पहा, अपंग व्यक्तींना आपल्याला माहिती आहे कोणत्या सवलती दिल्या जातात, तर प्रवास भाड्यामध्ये सवलत. आपण म्हणतो पहा अपंगांना वन फोर तिकीट आहे म्हणजे पंच्याहत्तर टक्के सवलत असते, म्हणजे प्रवास भाड्यामध्ये सवलत, कृत्रिम अवयव साधने पुरवणे, वसतिगृहात राखीव जागा, अभ्यासक्रमात राखीव जागा, नोकरीमध्ये राखीव जागा, अपंग पुनर्वसन, माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्ष परीक्षेसाठी सवलत. पहा म्हणजे आपण पाहिलं की इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये त्या अपंग व्यक्तीला सवलत दिली जाते, त्याला या ठिकाणी रायटर दिला जातो, त्याचबरोबर तीस मिनटं त्याला अधिकचा वेळ देखील या ठिकाणी दिला जातो. पहा म्हणजे अशा पद्धतीचं हे अपंग वे अपंगांसाठी कोणत्या सोयी सवलती दिल्या जातात हा देखील प्रश्न दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आला होता. त्या पद्धतीने आपण हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा आहे, पाठ करायचा आहे. हे मुद्दे पाठ केले आणि त्या मुद्द्याचं स्पष्टीकरण थोडक्यात लिहिलं तरी देखील आपल्याला काय होणार आहे, चांगले गुण या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा पहा आता तिसरा प्रश्न आहे, कर्णबधिरत्व म्हणजे काय आणि कर्णबधिरत्वाची कारणे लिहा. पहा आता कर्णबधिरत्व कशाला म्हणायचं आणि त्याची कारणं, तर पहा त्याचं उत्तर आहे कर्णबधिरत्व ज्याची श्रवणेंद्रिय ऐकण्याच्या बाबतीत पूर्णपणे निरुपयोगी झालेली असतात अशांना कर्णबधिरत्व असे म्हणतात. पहा म्हणजे ज्या व्यक्तीचे जे श्रवणेंद्रिय आहेत ते श्रवणेंद्रिय पूर्णपणे निरुपयोगी झालेले असतं अशांना काय म्हणायचं, कर्णबधिरत्व असं म्हणायचं. पाच कर्णबधिरत्वाची कारणे आहेत अनुवंशिकता, त्याचबरोबर जवळच्या नात्यामध्ये लग्न केलं तरी देखील कर्णबधिरत्वासारखा या ठिकाणी काय येऊ शकतो, आजार या निर्माण होऊ शकतो. चुकीचे औषधोपचार, संसर्गजन्य रोग, कुपोषण, गरोदरपणातील रोग, कानाला इजा, मातेचे तीव्र व्यसन, ध्वनी प्रदूषण, कमी दिवसाचे अशक्त बाळ या वेगवेगळ्या कारणामुळे कर्णबधिरत्व येऊ शकतं. हे जे कारण आहेत ते कारण आपल्याला लिहायचे आहे आणि त्याचं थोडक्यात स्पष्टीकरण त्या ठिकाणी करायचं आहे. म्हणजे आपण या ठिकाणी प्रश्न पाहिल्यातले अ, ब आणि क हे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी पाहिलेले आहेत. आपल्याला आता ड आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. यामध्ये डिस्लेस्किया डिस्लेस्किया म्हणजे डिस्लेस्किया ह्या अध्ययन अक्षमतेच्या प्रकारातील शैक्षणिक दोष यातील एक उपप्रकार आहे. पहा म्हणजे शैक्षणिक दोष आहे डिस्लेस्किया. या डिस्लेस्किया म्हणजे वाचन दोष. पहा काय आहे तर वाचन दोष म्हणजे याच्यामध्ये काय होतं तर वाचन अत्यंत हळू म्हणजे वेग कमी असतो, त्याचबरोबर वाचलेले समजण्यामध्ये अडचणी येणे, आपले म्हणणे व्यक्त करता येत नाही, वाचताना शब्द किंवा अक्षर गाळणे, उदाहरणार्थ कावळा वाचायचं तर काळाच वाचायचं, व हे अक्षर गाळायचं. त्यानंतर सारख्या दिसणाऱ्या अक्षरांचा गोंधळ उडणे, पुस्तक डोळ्याजवळ आणून वाचणे, अशा पद्धतीचे हा जी डिस्लेक्सिया हा जे दोष आहे, हा वाचन दोष या पद्धतीचा आहे, तो आपण अशा पद्धतीने स्पष्ट करायचा आहे. म्हणजे दोन हजार बावीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये ही संकल्पना स्पष्ट करण्यासाठी विचारण्यात आली होती. पहा, त्यानंतर पुढं आहे पहा या ठिकाणी डिस्ग्राफिया. पहा आता डिस्ग्राफिया, डिस्ग्राफिया म्हणजे लेखन दोष. पहा लेखन दोष तो पहिला डिस्लेक्सिया हा वाचन दोष होता, हा लेखन दोष आहे. यामध्ये काय होतं तर लेखनाचा वेग कमी असतो, दोन शब्द व दोन अक्षरातील अंतर अयोग्य असते. पहा लेखनाचा वेग कमी आणि दोन शब्द आणि दोन अक्षरातील अंतर अयोग्य, पेन पेन्सिल धरण्याची चुकीची पद्धत ही विद्यार्थ्याची असते पहा या दोषामध्ये. त्यानंतर शब्दांच्या क्रमांची अदलाबदल करणे, लिहिताना अक्षरे वाढवणे किंवा गाळणे, फळ्यावरचे बघून लिहिता येत नाही, अक्षर सुवाच्य नसते, जोडाक्षरे लिहिता येत नाहीत, सरळ ओळीत लिहिता येत नाहीत, अशा पद्धतीचा हा डिस्ग्राफिया हा दोष, लेखन दोष आपण या ठिकाणी थोडक्यात स्पष्ट करू शकतो. पहा त्यानंतर पहा पुढचा ई आहे बालगुन्हेगारीची कारणे लिहा. म्हणजे पहा आपल्याला किती यापैकी हे जे प्रश्न पहिला आहे त्याच्यापैकी पाच प्रश्न दिलेले आहेत, त्या पाच प्रश्नापैकी आपल्याला किती चारच प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत आणि एक एक प्रश्न किती मार्काला आहे, पाच पाच मार्काला आहे. तर आता बालगुन्हेगारीची कारणे, बालगुन्हेगारीची कारणे पुढीलप्रमाणे किंवा खालीलप्रमाणे आहेत. पहा कौटुंबिक वातावरण, याच्यामध्ये आपल्याला थोडक्यात त्याची माहिती लिहायची की कौटुंबिक वातावरणामध्ये जर बालगुन्हे गुन्हेगारी कौटुंबिक वातावरणामध्ये जर गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल तर तो मुलगा काय करतो, तो देखील त्या वातावरणातून गुन्हेगारीकडे वळत असतो. म्हणजे कौटुंबिक वातावरण असेल, वातावरण व परिस्थिती, मानसिक विकृती, अनुवंश, मित्रपरिवार, दारिद्र्य व बेकारी, घराभोवतालचा परिसर, अतिकठोर घरातील बंधने, अशा कारणामुळे व्यक्तीमध्ये बालगुन्हेगारीची ही जी कारणे आहेत हे कारणं आपल्याला त्या ठिकाणी थोडक्यात स्पष्ट करून सांगायची आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आपण हा जो समावेशित शिक्षण चारशे पंचवीस विषयाचा जो पेपर आहे त्या पेपरमधील पहिला प्रश्न आणि या पहिल्या प्रश्नातील जे पाच उपप्रश्न आहेत ते पाच उपप्रश्न या ठिकाणी पाहिले आणि त्या पाचपैकी आपल्याला किती सोडवायचे आहेत, चारच उपप्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत.